तू म्हणतेस की तू माझ्या कवितांवर प्रेम करतेस म्हणून. तू म्हणतेस की तू माझ्या कवितांवर प्रेम करतेस म्हणून. हं? हे छान आहे की तुझ्या भावनांचे उद्दीपन होते माझ्या शब्दांनी. हे झालं तुझ्यापुरतं, माझं काय? हं? हं? हे छान आहे की तुझ्या भावनांचे उद्दीपन होते माझ्या शब्दांनी. हे झालं तुझ्यापुरतं, माझं काय? हं? स्पर्शाशिवाय शब्द फुलणार कसे? सांग ना, स्पर्शाशिवाय शब्द फुलणार कसे? तुझी एक फुंकर स्फुल्लिंग चेतवते, पण तू तिथे मी इथे. फळं झाडाला लागतात, फळं झाडाला लागतात आणि झाड मातीत रुजतं ना. फळं झाडाला लागतात आणि झाड मातीत रुजतं ना. फळं खाणाऱ्याला झाड कसं जगतं हे जाणून घ्यायचं कारणही नसेल कदाचित. फळं झाडाला लागतात आणि झाड मातीत रुजतं ना. फळं झाडाला लागतात आणि झाड मातीत रुजतं ना. फळं खाणाऱ्याला झाड कसं जगतं हे जाणून घ्यायचं कारण नसेलही कदाचित. पण जमिनीशिवाय वाढणाऱ्या झाडाला जगण्याची मजा का असते? जमिनीशिवाय वाढणाऱ्या झाडाला जगण्याची मजा का असते? सहवासाशिवाय एकाकी मी, सहवासाशिवाय एकाकी मी वाळलेल्या झाडासारखा. सकस फळं देऊन देऊन तरी कशी आणि किती देणार? हं? सहवासाशिवाय एकाकी मी वाळलेल्या झाडासारखा. सकस फळे देऊन देऊन तरी कशी आणि किती देणार? नंतर म्हणशील, नंतर तूच म्हणशील, चोथा झाले आहेत आता शब्द.
माझ्या कवितेवर प्रेम करतेस ना? वाळलं झाड पोखरलं लाकूड, वाळलं झाड पोखरलं लाकूड तर जळण्याच्याही कामी येत नाही. बघ आता, बघ आता, उशीर नको करूस. ये इथे, ये इथे अशी स्पर्शाच्या सरहद्दीत.